आलं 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 बर का घड्याळ. ध्यानात ठेवा घड्याळ, मनात ठेवा घड्याळ. गोरगरिबांचं, सर्वसामान्य जनतेचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं आणि खऱ्या अर्थानं इंदापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचं घड्याळ आलं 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 बर का घड्याळ. इकडून आलं घड्याळ, तिकडून आलं घड्याळ, इकडून आलं घड्याळ, तिकडून आलं घड्याळ, इकडं तिकडं सगळीकडं घड्याळ घड्याळ घड्याळ. इंदापूर तालुक्याचा चौफेर सर्वांगीण विकास करून आमदार दत्तामामा भरणेंनी कामगिरी केलेली आहे मोठी. इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी दत्तामामा भरणेंनी निधी आणला आहे 6253 कोटी. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून इंदापूर तालुक्यासाठी महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरचा निधी आणणार दत्तामामा आहेत आरोग्य दूत. इंदापूर शहरासह तालुक्याचा चेहरा मोहरा बदलणार दत्तामामा भरणे आहेत विकास दूत, विकास रत्न, लोकप्रिय आमदार अशी मानाची पदवी त्यांच्या नावापुढं खऱ्या अर्थानं शोभून दिसते की आपल्या सर्वांचे लाडके दत्ता मामा. बुद्ध विहारासाठी आणि दर्ग्यासाठी सभा मंडपाचा भरीव निधी देणार एकमेव आमदार दत्ता मामा. वीर श्री मालोजीराजे भोसले यांची गडी आणि हजरत चांद शाहवली बाबा दर्ग्यासाठी कोट्यावधींचा निधी खेचून आणणार लोकप्रिय आमदार म्हणजे दत्ता मामा. कामापुरता नाही, कामाचा मामा अशी ओळख असणार विकास रत्न आमदार म्हणजे दत्ता मामा. इंदापूर तालुक्यातील रस्ते, क्रीडा संकुल, ओपन जिम, गावोगावी सभामंडप, शाळांसाठी वर्ग खोल्या, चौका चौकांमध्ये सुशोभीकरण, पर्यटन, कुस्तीत मत्स्यबीज यासाठी दत्ता मामांनी निधी दिला आहे भरघोस. इंदापूर शहरात नवीन सेशन कोर्ट, तहसील कचेरी, नगरपालिका, PWD सारख्या भव्य अशा इमारती दिमाखात उभ्या करून इंदापूर तालुक्याचा महाराष्ट्रात होतोय जयघोष.
गेल्या 10 वर्षातील दत्ता मामांची कामगिरी आहे दमदार. उद्याच्या 20 तारखेला घड्याळाला प्रचंड मतदान करू, दत्ता मामांनाच करूया आमदार. आल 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 बर का घड्याळ. ध्यानात ठेवा घड्याळ, मनात ठेवा घड्याळ. इकडून आलं घड्याळ, तिकडून आलं घड्याळ. घड्याळ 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 घड्याळ. आल बर का घड्याळ, बर का पाहुणं घड्याळ. ताईबाई अक्का विचार करा पक्का, ताईबाई अक्का विचार करा पक्का. काका नाना मामा बाबा घड्याळापुरतंच बटन दाबा. आल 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 बर का घड्याळ.
आपले मामा राष्ट्रवादी.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार, गोर गरीब सर्वसामान्य जनतेचा विश्वास आणि आधार, सर्वसामान्यांना, सर्वसामान्य जनतेला, सर्वांना सामावून घेणार व्यक्तिमत्व, इंदापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतलेलं व्यक्तिमत्व माननीय श्री दत्तात्रय मामा विठोबा भरणे यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड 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 बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा घड्याळ, ध्यानात ठेवा घड्याळ, मनात ठेवा घड्याळ. सर्वसामान्य जनतेचं, गोर गरिबांचं घड्याळ. आलं बर का, आलं बर का, आलं बर का घड्याळ, घड्याळ, घड्याळ. घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय श्री दत्तात्रय विठोबा भरणे यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा.
जुना काळ बदललाय, आता वेळ बघा, बघा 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 घड्याळाचा खेळ बघा. जोश धगधगता अंगात रगरगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे.